आम्ही बॅग घेऊन आता आलो आहे. मी तुम्ही व्हिडिओ बघितला असेल मागच्या ह्याच्यात की आम्ही गाडीतून आलो. आम्ही आता गावी चाललो आहे आणि मी बरेच महिने इथे होती. आता फायनली मी गावी चालली आहे आता. त्यामुळे मी ओला आम्ही ओलामधून येत होतो. मी जास्त तिथे त्यावेळी व्हिडिओ स्टार्ट करायला नाही जमला, कारण थोडी इमोशनल झालेली, कारण छोटीला माझ्या मुलगीला सोडून आली, तिची सवय झालेली, त्याच्यामुळे तिला बाय करून करून वगैरे त्याच्या ह्याच्यात मी नाही हे केलं. त्याच्यामुळे आता मी डायरेक्ट आली आहे. आता आम्ही म म जस्ट गाडीतून उतरलो आणि बॅग घेऊन आलो. नेक्स्ट टाईम जसं झालेलं गावी जाताना भरपूर बॅग होते, तसं आता पण खूप बॅग आहेत. आम्ही उचलून आणलं बॅग आता पण. आणि मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघं पण आता गावी जाणार आहे. कोकण कन्या एक्सप्रेस गाडी आहे आमची. आता ती जस्ट येईलच, आता ती गाडी येईलच. आम्ही इथे येऊन थांबलो आहे आणि आल्यानंतर मग आम्ही बसून मग आम्ही गावी जाणार. आणि गडबडीच्या ह्याच्यात मला नाही ब्लॉग करता येणार करता आला, सॉरी. आणि घामाघूम झाले बघा, कारण बॅग भरपूर होत्या त्याच्यामुळे. आणि आता पण मागच्यासारखीच धावपळ झाली आणि आम्ही आलो त्याच्यामुळे. त्यामुळे आता मी वाट बघतो ट्रेनची, अजून ट्रेन नाही आली. ट्रेनमध्ये बसल्यानंतर तुम्हाला परत पुढचा ब्लॉग दाखवेल. चला तर मग. मग आम्ही नंतर राजापूरला पोचलो, अजून पोचलो नाही, म्हणजे आता उतरे दोन काढून ठेवले. आणि आता आम्ही सगळे चालले चहा. आता आम्ही कणकवलीमध्ये पोचलोय.
हॅलो हॅलो, हा आवाज येतोय? हो, मीच लावत होतो. नाही नाही, ट्रेनमध्ये आहे ना.
बघा आम्ही आता सावंतवाडीत पोहोचलोय आणि हा बघा माझा भाऊ आलाय अमित, आणि हा दुसरा बघा. आणि रोहित पुढे गेलाय, अमित आणि रोहित. हा एक रोहित, हा पण रोहित आहे, तो पण रोहितच आहे. आणि अमित हे बघा. <laughs> या
आज माझी बहीण आली आहे, मी इथे हमाली करायला आलो आहे. बघा दादा वीस रुपये आज भेटतात.
<laughs> वीस रुपये बरं ठीक आहे, बरं आहे, परवडतं मला वीस रुपये.
मुंबईकर कोकण मध्ये आल्यावर आंबे वगैरे घेऊन जातात, पण मी मुंबईमधून घेऊन येतोय.
<laughs>
अजून पाच बॅगे आहेत तिथे.
बरोबर आठ बॅग आहे फरशी सकट.
हो, ते पाच आणि हे तीन आठ. आणि आज माझा भाऊ अमेरिकेतून आलाय, काळा जाऊन आलाय.
हा
बघूया आता बॅगे आपण चेक करूया तर. चला बघा, एक आंबे बिंबे घेऊन गेली का?
आता मी निघूया पुढे जायला. रिॲक्शन बघा, नवीन सावंतवाडी अशी झाली म्हणून. बघा बघा माझ्या भावांची तरा बघा बघा बघा, हे बघा याची तरा बघा.
ए
<laughs> आणि आम्ही ऍक्टिवा वरती.
आणि ती पुढे घे. आता काढगो होईल.
आ पाठ हात दुखात,
नाही गो.
हळूच आहे हा अमित, पाठ ह्या दुकानात वर घे, वर घे नाही तर.
ए पाचशे रुपये होते हा अमेरिकेचे.
हा चल ये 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 आले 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 आले, होय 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 रे, अरे अरे घोडी उडी मारताय हो. हे बघा आमचं लुसी ही अशी बाबू ता नको घेऊ, चल चल चल.